नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार, मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे पिंपरी चिंचवडमधील एक महत्त्वपूर्ण आणि गंभीर बातमी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यशैलीवर एका महिलेने गंभीर आरोप केले आहेत. सौ मनोरमा सुनील काळे या पिंपरी कॉलनीच्या रहिवासी असून त्यांनी थेट महापालिका आयुक्तांना पत्र लिहिलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार महानगरपालिका त्यांच्या एकाच घरावर वारंवार अतिक्रमण कारवाई करत आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पालिकेने कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या घरी अतिक्रमण कारवाई केली, असा त्यांचा आरोप आहे. सौ काळे यांचा सवाल आहे की सतत त्यांच्याच घराला लक्ष्य का केलं जातंय? त्यांनी यापूर्वी अनेकदा पालिकेकडे अर्ज करूनही त्यांच्या प्रश्नाचं समाधान झालेलं नाही. सौ काळे यांचा आरोप आहे की पिंपरी बी ब्लॉक एक ते एकतीस मध्ये अनेक अनधिकृत बांधकामं आहेत. यामध्ये टॉयलेटवर उभारलेल्या इमारती, इतर घरं आणि चकतलाठी कार्यालयाच्या जागेवर बांधलेल्या मोठ्या दुकानांचा समावेश आहे. मात्र आश्चर्यकारक बाब म्हणजे पालिकेने या अनधिकृत बांधकामांवर कोणतीही कारवाई केलेली नाही. मग फक्त त्यांच्याच घराला अनधिकृत ठरवून वारंवार कारवाई का केली जाते, असा त्यांचा थेट प्रश्न आहे.
माझं नाव मनोरमा सुनील काळे. मी पिंपरी कॉलनी बी ब्लॉक सात आठ रिव्हर रोड लक्ष्मी धर्मशाळेच्या मागे राहते. गेली दहा ते पंधरा वर्ष आमच्या घरावरती जवळपास पाच वेळेस कारवाई झालेली अतिक्रमाची.
अतिक्रमणाच्या कारवाई संदर्भात सौ काळे यांनी थेट आमदार अण्णा बनसोडे यांच्यावर आरोप केला आहे की त्यांनी आम्हाला फसवून आमच्याकडून केस मागे घेण्यास भाग पाडले व आमदारांच्याच सांगण्यावरून माझ्या घरावर अतिक्रमणाची कारवाई केली आहे.
आमदारांना पण हाताशी धरून आम्हाला बोलले की, माझ्या मिस्टरांना बोलले की तुम्ही तू ते त्यांना सपोर्ट कर, तू जी केस केली ती माघारी घे, तुझं काही नुकसान झालं असेल आम्ही बांधून देईन. त्याच्यामुळे ते नुकसान केलं त्यांनी, अतिक्रम कारवाई केलेली. माझ्या मिस्टरांनी बोलले जाऊ दे बाबा, शेजार धर्म आहे, जाऊ दे, आपलं नुकसान झालेलं बांधून देतात ते. त्यामुळं त्यांना सही केली कोर्टात की बाबा आपल्याला नको काही प्रॉब्लेम म्हणून. अण्णा बनसोडे यांच्या शब्दाला मान देऊन माझ्या मिस्टरांनी एवढं मोठं कार्य केलं की एवढा मानसिक त्रास झालेला असताना पण, आणि त्यांनी बांधून दिलं आणि त्यांनीच आमचं घर पाडायला लावलेलं. हाताशी धरून जे बाजूचे पण लोक आहेत, अर्ज करतात, तक्रारी अर्ज करतात, कॉल करतात, ह्यांच्या सगळ्यांना हाताशी धरून यांनी इतकं मोठं आमच्या घराचं अतिक्रम करायला लावलेलं.
या अन्यायकारक कारवाईमुळे त्यांना मोठं मानसिक, शारीरिक आणि आर्थिक नुकसान झालं असल्याचं त्यांनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे. इतकंच नव्हे तर यापूर्वी झालेल्या अतिक्रमण कारवाईत त्यांना शारीरिक इजा देखील झाली होती आणि आता झालेल्या कारवाईत त्यांच्या डाव्या हाताला मुका मार लागला आहे. गरीब घराची दयामाया पालिकेला येत नसल्याने त्या पाच मे दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसल्या आहेत.
या सगळ्या त्रासाला कंटाळून आणि न्याय मिळत नाहीये या भावनेतून सौ. मनोरमा सुनील काळे यांनी पाच मे दोन हजार पंचवीस पासून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आउट गेटसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्या उपोषणावर ठाम राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मनोरमा सुनील काळे या गेले चार दिवस झाले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटसमोर आमरण उपोषणाला बसल्या असून त्यांची अजून कोणीही अधिकारी यांनी दखल घेतलेली नाही. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत हे देखील जाणून घेऊया. एक, ज्याप्रमाणे त्यांच्या घराला अनधिकृत ठरवून कारवाई केली जाते त्याचप्रमाणे बी ब्लॉक एक ते एकतीस मधील सर्व अनधिकृत बांधकामं, मग ती टॉयलेटवर बांधलेली इमारत असो वा इतर घरं, पालिकेने तातडीने तोडावीत. दोन, बी ब्लॉक परिसरात असलेल्या तीन ते चार मजली अनधिकृत इमारतींवर देखील अतिक्रमण कारवाई करावी आणि त्या पाडाव्यात. तीन, बी ब्लॉक नारळ गल्लीतील तलाठी कार्यालयाच्या जागेवर आज उभ्या असलेल्या अनधिकृत मॉलवर देखील कारवाई करून तो हटवावा. सौ. मनोरमा सुनील काळे यांचा आरोप आहे की बी ब्लॉक एक ते एकतीस मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं असताना आणि याबाबत वारंवार अर्ज करून प्रत्यक्ष भेटून माहिती देऊनही पालिका कोणतीही कारवाई करत नाही. याउलट फक्त त्यांच्याच घराला लक्ष्य करून कारवाई केली जाते. त्यामुळे न्याय मिळेपर्यंत त्या आमरण उपोषणावर बसल्या आहेत. आता या गंभीर आरोपांवर पिंपरी चिंचवड महानगरपालिका काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्रेकिंग न्यूज आणि अपडेटसाठी बघत रहा.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.